नंदीध्वज मिरवणूक मार्ग डांबरीकरणाचा शुभारंभ आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष निधीतून. मधला मारुती ते विजापूर वेस ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील मिरवणूक मार्ग डांबरीकरण खडीकरण शुभारंभ आमदार विजयकुमार देशमुख, भाजपा शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, सिद्धेश्वर यात्रेचे मानकरी राजशेखर हिरेहब्बू, आजोबा गणपती ट्रस्टी चिदानंद वनारोटे, नगरसेवक अमर पुदाले, सुभाष गुरुजी पवार यांच्या हस्ते करण्यात आला. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष निधीतून या मार्गाचे डांबरीकरण खडीकरण होत आहे. यावेळी आजोबा गणपतीचे कळमणकर प्रसाद कुलकर्णी, गुरुनाथ निंबाळे, सिद्धरामप्पा गोकाई, बिपिन धुम्मा, मोहन क्षीरसागर, सोमनाथ मेंढके, दशरथ बापट, विनोद पुकाळे, अशोक गावकरे, ओंकार सिद्धे, अनिल रेळेकर यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहर उत्तर विभागाचे आमदार माननीय विजयकुमार देशमुख यांच्या निधीतून मधला मारुती ते विजापूर हा नंदीध्वजाचा मार्ग, डांबरीकरणाचा मार्ग आज या शहराचे मुख्य म्हणजे मानाचा आजोबा गणपती याच्या साक्षीने आज हा उद्घाटन कार्यक्रम झाला.